देशाचा अभिमानाचा सन्मान समजल्या जाणाऱ्या पदमश्री पुरस्कार 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच भारत सरकारने जाहीर करताच amravati जिल्ह्यातील वझ्झर येथील शंकरबाबा पापडकर यांच्या आश्रमात आनंदाची लहर पसरली. शंकरबाबा पापडकर यांच्या निस्वार्थ सेवा कार्याची थेट दखल भारत सरकारने घेऊन त्यांना पदमश्री पुरस्कार जाहीर केला. सिटी न्यूज प्रतिनिधी नितेश किल्लेदार यांनी थेट वझ्झर आश्रम गाठून शंकरबाबा पापडकर यांची पदमश्री पुरस्कार जाहीर झाल्याची सर्वात आधी प्रतिक्रिया जाणून घेतली.
प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी रोजी अनाथांचे नाथ शंकरबाबा पापळकर यांना पदमश्री पुरस्कार घोषित झाला. ही बातमी जशी सोशल मीडियावर पसरली तेव्हा amravati जिल्ह्याच्या प्रत्येक व्यक्तीला आनंद झाला. खरंच या प्रकारे संत गाडगेबाबा कर्मयोगी होते, त्याचप्रकारे अनाथांचा दिन, दुबळ्यांचा, मतिमंद यांचा कैवारी म्हणून शंकरबाबा पापळकर या माणसाने आपलं जीवन हा अनाथांसाठी, मतिमंदांसाठी समर्पित केला आहे. खऱ्या अर्थाने सांगावं लागणार की amravati जिल्ह्याच्या अचलपूर तालुक्यामध्ये राहणाऱ्या वझ्झर गावामध्ये शंकरबाबा यांचा अनाथालय आहे. स्वर्गीय अंबादास पंत वैद्य या आश्रमशाळेमध्ये 123 मुलं राहतात. आतापर्यंत शंकरबाबा पापळकर यांनी 30 मुला-मुलींचे लग्न करून त्यांचे पुनर्वसन केले आहे. हेच नव्हे तर आतापर्यंत 12 मुलांना सरकारी सेवेमध्ये नोकरी प्राप्त करून दिली. या अनाथ मुलांना, बेवारस मुलांना, ज्यांच्या आई-वडिलांचा पत्ता नाही त्या मुलांना आधार कार्ड आणि मतदानाचा राष्ट्रीय अधिकार घेऊन दिला, शिक्षणाच्या मार्गाने लावलं. हेच नव्हे तर या शंकरबाबांनी आपलं नावसुद्धा त्यांना दिलं. शंकरबाबांना पदमश्री पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांना भेटण्यासाठी amravati जिल्ह्याचे मोठमोठे पुढारी, त्याचप्रकारे सामाजिक संस्थेचे पदाधिकारी वझ्झरला दाखल झाले आहेत.
काय आज प्रतिक्रिया? आज शंकरबाबा पापळकर यांना पदमश्री पुरस्कार घोषित झाला का आणि आपण इथं भेट द्यायला आले प्रजासत्ताक दिवसानिमित्त?
अतिशय आपल्या परतवाड्याकरता आणि आपल्या maharashtraकरता अतिशय सन्मानाची गोष्ट आहे की आपल्या नगरीतील एक अतिशय तनमनधनानी पूर्ण आयुष्यभर कार्य करणारे शंकरबाबा पापळकर यांना भारत सरकारने पदमश्री देऊन गौरवले आहे. त्याच्यामुळे तमाम नगरीच्या नागरिकांना आनंद झालेला आहे आणि ही आपल्याकरता अतिशय आनंदाची व अभिमानाची गोष्ट आहे.
जसं देशपांडेंनी म्हटलं तसं या पंचक्रोशीत बाबांनी जे काम केलेलं आहे, अजून बेवारस लोकांना त्यांनी पोरांना इथे आणून वसवलेलं आहे व त्यांची आतापर्यंत कित्येक वर्ष त्यांनी सेवा केलेली आहे. हा बहुमान भारत सरकारचा हा त्यांना मिळालेला आहे. पूर्ण परतवाडा नगरीचे लोक अतिशय आनंदित आहे, कारण की बाबांना आम्ही लहानपणापासून पाहतो आहे. गेले 25-30 वर्षापासून त्यांची सेवा आम्ही पाहतो आहे आणि या सेवेचा सरकारने सत्कार केला, त्याच्याबद्दल केंद्र सरकारचे खरोखर परतवाडा नगरीकराकडनं मी आभार मानतो.
एक शुरुआत जब हुई थी, गेंदीबाई अग्रवाल के नाम से एक छोटा सा पौधा लगाया गया था और आज इतना बड़ा वटवृक्ष हो चुका है जिसे भारत सरकार ने सम्मानित किया।
ये हाँ जी जी। ये भारत सरकार ने सम्मानित किया, बाबा को एक एक्नॉलेजमेंट दिया है, एक पावती दिया है उनके कार्यों के लिए और समर्पण की पराकाष्ठा है बाबा।
आप बाबा के कार्यों को कब से आप देख रहे हो और क्या क्या आपने देखा?
हाँ, मैं तो बचपन से देख रहा हूँ। वो मैं करीब करीब 20 साल का था जब बाबा हम सामने वो गाड़गे बाबा के जयंती पर अपना पूरा प्रोग्राम लेते थे नेहरू मैदान पे। फिर वहाँ से यहाँ शिफ्ट हुए, फिर बेवारस बच्चों को उन्होंने अपनाया। कितनी सारी कठिनाइयों को झेलते हुए उन्होंने अपना पूरा ये कार्य चालू रखा, किसी की चिंता नहीं। बहुत से लोग उनको बोलते थे पागल है, ऐसा है, कुछ भी बोलना बाबा के लिए, लेकिन बाबा ने अपना कार्य सुचारू रूप से समर्पण करते हुए अपना बच्चों को समर्पित किया जीवन। ये बहुत बड़ी बात है और गवर्नमेंट ने उनको, भारत सरकार ने उनको एक्नॉलेजमेंट दिया है, अच्छी बात है। हमारे परतवाड़ा के लिए भी ये अभिमान की बात है।
माँ शंकर बाबा के बारे में आपकी क्या प्रतिक्रिया है? पद्मश्री पुरस्कार भारत का सर्वोच्च सम्मान उनको मिला, क्या कहेंगे?
उससे भी बड़ा मिलता उनको तो मेरे को बहुत अच्छा लगता, क्योंकि उन्होंने जो किए वो कोई भी नहीं कर सकता।
बोलो सर।
जो उन्होंने करके दिखाए, उन्होंने जो करके दिखाया वो कोई भी नहीं कर सकता।
टाळ्या बजाव रे आपण.
उन्होंने इतने बच्चों का जब इतना उद्धार किया आज तक और कर ही रहे, अभी भी कर ही रहे, चालू है सब। इतने सबके ऊपर ये पुरस्कार मिला तो अपने हिसाब से छोटा है, अपने हिसाब से छोटा है वो, मेरे हिसाब से छोटा है। बड़ा इससे भी बड़ा मिलना चाहिए था, क्योंकि उन्होंने पूरी ज़िंदगी यहाँ पे ख़त्म की।
हाँ, क्या
इसके लिए मेरे को तो बहुत उनका कौतुक लगता है, मैं उनका बहुत कौतुक करती इसके लिए कि इतनी ज़िंदगी उन्होंने यहाँ ख़त्म करी। और अपन घर को रहते हैं, डॉक्टर के पास जाते हैं, सब करते हैं, उनको कुछ भी नहीं करना पड़ता। इसलिए भगवान ने इतना आशीर्वाद दिया उनको, बच्चों ने, ये बच्चों का सबका आशीर्वाद इतना मिला हुआ है कि वो खुद ही ठीक है, उसको कोई तकलीफ नहीं है किसी की।
विशेष म्हणजे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सर्वात पहिली मुलाखत शंकरबाबा पापळकर यांनी आमच्या सिटी न्यूजला दिली.
क्या कहेंगे, सन 1992-93 से सफर चालू हुआ जीवन का और केंद्र सरकार द्वारा आज जो आपकी लड़ाई थी और इस पर जो आप जिसके लिए संघर्ष करते आए, आज जिनके लिए जो यतीम बच्चों के लिए, इन अनाथ बच्चों के लिए लड़ते आए, आज जो पद्मश्री आपको घोषित हुआ है, क्या कहेंगे इस पर आप?
भाई, खुर्ची घेरे पांढरी लवकर. ये मैं भले ही जात का धोबी हो था, और जो मेरे को आज आनंद मिल रहा है कि अपने समाज के अंदर गाड़गे बाबा के बाद में कोई नहीं थे, ये बहुत बड़ा उपलब्धि है।
संत गाडगे बाबांनी जे सुरू केलं तर त्याच्यानंतर काय?
हाँ, संत गाड़गे बाबा का जो कीर्तन था उनके बाद में परंपरा 56 से बंदी हो गई थी, तो अपन ने भी कुछ करना चाहिए जिससे समाज पूछेंगे। आज मैं करोड़पति रहता तो किलेदार साहब आप नहीं आते थे, लोग नहीं आते थे, तो मैं बच्चों की सेवा कर रहा है, निस्वार्थ कर रहा है, तो ये समाज के लिए ही मैंने करा। लेकिन समाज पे जैसा दूर रहा मैं, इसका मतलब समाज को छोड़ा नहीं मैंने। मेरे माँ का नाम दिया क्या भागीरथी बाई पुंडलिकराव धोबी। समाज विरोध था कि भाई अपने क्यों नहीं आता, अपने खाना क्यों नहीं खाता, लेकिन मैंने दिल में से अपना रखा हूँ और काम करके बताया। तो आज धोबी करके सब मुझे पूछ रहे हैं, आज इतना बड़ा समाज में नाम जा रहा है, क्या पूरे समाज को अभिमान लग रहा है। और इसलिए नितेश किल्लेदार को पहले टाइम मैंने फ़ोन करा, पहले टाइम कि तू आ भाई यहाँ, देख कौतुक देख मेरा।
बाबा क्या कहेंगे, आज 30 बच्चों की आज आपने उनका विवाह करके पुनर्वसित कर दिया उनको, आज 12-13 बच्चों को आपने नौकरी से लगा दिया, उनको जीवन से उनके खड़े कर दिया। यानी ये जो सौभाग्य आपको मिला, और आज जब सरकार इस बात की दखल लेती है, कहीं ना कहीं देखने वाले हैं, जैसा आप बोलते हैं कि आईना आईना है, अखबार आईना होता है, मीडिया आईना होता है, इस पर क्या कहेंगे?
भाई आज जो मैं कर रहा हूँ, मैं फिर बताया ना कि आप नहीं आते थे यहाँ, आज ये फडणवीस गडकरी पूरे, और मोदी जी ने पीएम आप, मोदी जी का वकील नाम नहीं लेता, पीएम ऑफिस में मेरे को सिफारिश करेगा तुम्हारे को हम पुरस्कार देते, वापस मत करो और तुम्हारे कायदे के अमल हम करेंगे। तो आज मैं आपके माध्यम से, हमारी बहू है यहाँ जिन्होंने मुझे काफ़ी इज्जत दी है, आज इतनी बीमारी मेरे कने आए है, कि आपको माध्यम से कि ये तुम पूरे ऑल इंडिया न्यूज़ भेजो और ये मेरा कायदा होना चाहिए। मैं पद्मश्री पुरस्कार जरूर लूँगा, लोग बोलेंगे लेंगे नहीं, मैं लेता हूँ, लेकिन उसके साथ में ये कायदा होने के लिए मुझे आपने हरदम मीडिया ने मदद करना, तुमने भी मदद करना और आपने मेरा स्वागत करे।
मला आणि माझ्या मुलांना केंद्र सरकार, मोदी सरकार न्याय मिळवून द्यायला पाहिजे ही विनंती केली. 18 वर्षावरील मतिमंद अनाथ मुलांचं आजीवन पुनर्वसन व्हावे ही मागणी शंकर बाबांनी आमच्या सिटी न्यूजच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदींना केली आहे.
ओके. अनाथांचे नाथ सातपुड्याच्या पायथ्याशी मेळघाटच्या भूमीवर ज्याने आपलं संपूर्ण जीवन आपल्या मुलांना म्हणजेच या बेवारस अनाथ मतिमंद मुलांना समर्पित केलं, असा व्यक्तिमत्व ज्यांना कर्मयोगीच म्हणावं लागणार, कारण आज कर्मयोगी शंकर बाबा पापळकर यांना पद्मश्री पुरस्कार भारत सरकारने जाहीर केला आहे. आणि आपल्यासोबत सिटी न्यूजची टीम वझ्झर येथे पोहोचली असून शंकर बाबा आपल्यासोबत आहे. शंकर बाबाचा कसा काय हा जीवनाचा प्रवास झाला हे जाणून घेऊया.
मी लहानपणी कपडे धुण्याचं काम करत होतो. धुणं धुणं आमच्या वेळी माझी आई धुणं धुत होती, माझ्या बापाही धुणं धुत होता, माझ्या बहिणी, आणि आम्ही त्या मारवाडी आणि ब्राह्मण लोकांच्या मोहल्ल्यात आमचं घर असलं आणि त्या लोकांचे कपडे धुताना त्या लोकांनी आम्हाला संस्कार दिले. त्या कारणानं शिक्षणामध्ये वगैरे त्यांनी मदत केली आणि त्यानंतर सगळे आम्ही सुशिक्षित झालो आणि सुशिक्षित झाल्यानंतर थोडंसं राजकारणामध्ये मी आलो आणि माझ्या बहिणींनाही मी शिकवलं. त्या कारणानं सगळ्या ते नोकरीवर लागल्या. त्यानंतर आमचं असं जीवन झालं का बा याच्यामध्ये काहीतरी आपण नवीन काही करावं म्हणून गाडगेबाबांची आमची मुलाखत 1956ला 55ला माझ्या आईसोबत झाली होती बहिरमच्या यात्रेत. तर बाबा म्हणे, तू जर शिकू नाही शकला पण तू समाजसेवाही करत जा काही आणि आपली आर्थिकता पाहत जा. त्याप्रमाणे समाजसेवाही केली आणि आर्थिक आहे आणि समाजसेवेमध्ये नवीन हे दिव्यांग मुलांसाठी आपण काही केलं पाहिजे म्हणून हे मुलांना मी जमा केलं. हे सगळे नालीमध्ये, रस्त्यामध्ये, नदीमध्ये टाकलेले सगळे मुलं आहेत. यांना इथे आणून मी त्यांना वझरमध्ये त्यांना मोठ्या छोट्याचे मोठे मोठे केलेलं आहे. आणि हे बेवारस असल्याने यांच्या बापाचं नाव मी स्वतःच दिलं आणि त्याला वझर मॉडेल दिला. आणि म्हणून आज या ठिकाणी 123 मुलं आहेत. त्यामध्ये 30 मुलींचे मी लग्न लावून दिले. सरकारी मी ग्रँट काही घेतले नाही, सगळ्यांचे आधार कार्ड मी काढून घेतले आणि एक नवीन तऱ्हेची मांडणी केल्याने आज भारतामध्ये आमचं नाव आहे. आणि पुढे वझर मॉडेलच्या दृष्टिकोनातून शासनाला आणि मीडियाला विनंती करतो. आज माझे ललित कांबळे माझ्याकडे आलेले आहेत, नितीश कांबळे तुम्ही आहे, तुमची सीट आहे, यांनी माझी ही बाजू आहे मोदीपर्यंत, maharashtra शासनापर्यंत नाही ना कोण्या खासदारपर्यंत नाही, कोण्या कॅबिनेट मंत्री नाही, यांनी शासनापर्यंत, मोदींच्यापर्यंत कशी न्यूज गेली पाहिजे, मुलाखत कशी गेली पाहिजे हे जर कळवलं तर त्याला सार्थक होईल. काल PMO ऑफिसमधून मला फोन आला मोदींचा का तुम्ही पद्मश्री स्वीकारा, आम्ही तुमची न्याय मागणी करू, म्हणून हा पद्म पुरस्कार मी स्वीकारला आणि 18 वर्षावरील कायदा आम्ही करून देऊ असं त्यांनी आश्वासन दिलं आणि म्हणून हा पुरस्कार मी स्वीकारलेला आहे. आणि यासाठी पत्रकारांनी मला साथ दिलं आणि पुढेही आपण द्यावं अशी विनंती आहे.
बाबा, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला असे अनुभव सुद्धा आले की जेव्हा एखादी व्यक्ती चांगले काम करते त्याला विरोध सुद्धा होते. असे विरोध करणारे आणि जे असे विरोध करणारे काही लोक असतात की ज्यांनी आपल्याला विरोध केला, म्हणजे जाणून बुजून विरोध केला, बाबा हा व्यक्ती छोटा आहे, खूप मोठा नाही होणार व्हायला पाहिजे, यावर आपलं काय म्हणणं?
भाई याला या ठिकाणी सेवा आणि मीडियाला सगळं जर कळलं, आज माझ्या एकूण सगळी मीडिया आहे आणि खरं खोटं ते जाणते. माझ्या खिलाफ कोणी बोललं ते मीडिया त्याच वेळी त्याला वापस करून देते, त्याच वेळी त्याचं तोंड दाबून देते का पापडकरचं काया दाखव. आणि म्हणून मला आज कोणतीही तकलीफ झाली नाही आणि मला मीडियाचं सहकार्य आहे म्हणून या ठिकाणी मी गेलो.
संत गाडगेबाबा amravati विद्यापीठाने बाबा आपल्याला मागे डॉक्टरेटची डिग्री दिली, डिलीटची डिग्री दिली, यावर काय म्हणणं?
आता यामध्ये एकच महत्त्वाचं आहे ना, का समाजसेवेमध्ये पूर्ण भारतामध्ये विद्यापीठाने समाजसेवेची पदवी दिली असेल तर ते फक्त मला दिली. आणि तुम्ही काम पाहत आहात ना, तुम्ही आपल्या बायकांना घेऊन आले, आपल्या आईला घेऊन आले. कोणते पत्रकार घेऊन जातात कोण्या कार्यक्रमाला आपल्या आईला? बायकोला तर नेतच नाहीत, पोरीला तर नेणारच नाही. किती सुंदर मुलगी त्यांनी आणि कुठे जातील का त्यांना? द्या ललित कांबळेला. तुमच्याला मी आज 1 लाख रुपये देतो कोण्या रोटरी क्लबने हे जी तुमची आई नाही जाणार. हां, सेवा असेल तर त्या ठिकाणी जाईल. आज तुमची आई आहे ना, नाही तुम्ही तुम्हाला म्हटलं तुम्ही मुलाखत देत नाही, ते आईच्यानं देणं भाग आहे. ललितलाईला दिलं नसतं, त्यांनी आपल्या पत्नीला आणलेला आहे, मुलीला आणलेला आहे म्हणून देतो. नाही देत, जा काय करायचं आहे. आता ही माझी इज्जत आहे, कुठे नेतील काय. आणि हा धागा पकडून मी आज तुम्ही जसं आपल्या आईला, बहिणीला, मुलीला आणले त्याप्रमाणे तुम्ही ही बाजू आताच तुम्ही म्हटलं का ही पूर्ण ऑल इंडियात आम्ही ताबडतोब पाठवून देऊ. ही बाजू मोदींकडे द्या, मोदींकडे माझी पोहोचवा का मोदींनी मला आमंत्रण दिलं पाहिजे. आणि भारतामध्ये कोणीही करू शकणार नाही, फक्त मोदीच करू शकतात. म्हणून मला सहकार्य करा, एवढंच बोला.
हजारों साल नरगिस अपनी बेनूरी पर रोती है और बड़ी मुश्किल से पैदा होता है दीदावर ऐसा. इस प्रकार का व्यक्तिमत्व हमारे साथ है. कहना पड़ेगा, शंकर बाबा पापड़कर जैसी हस्ती आज अचलपुर की इस भूमि पर है. अचलपुर के निर्वाचन क्षेत्र के विधायक बच्चू कड़ू, इन्होंने भी भेंट देकर शंकर बाबा को बधाई दी. लेकिन आज मेरे बच्चों के लिए मेरा जीवन है और मेरे बच्चों के लिए समर्पित रहकर मैं हमेशा चाहूंगा कि सरकार उन्हें आजीवन उनका पुनर्वसन कराए, तभी खरे अर्थ से मैं पद्मश्री यहाँ पर स्वीकार करूंगा. इस प्रकार की बात भी शंकर बाबा ने कही है. मैं कैमरामैन ललित कांबळे के साथ नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, वझ्झर.